नमस्कार. ईश्वरी गणूबाप्पासमोर बसलेली असते तेव्हा ईश्वरीला फोन आलेला असतो. सुप्रियाने ईश्वरीला हॉस्पिटलमधून फोन केलेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, आई आई एवढ्या रात्री फोन का केलास? बाबा बरे आहेत ना? आई अगं बोल ना गं. आई हे बघ, कोणतंही सत्य लपवू नकोस, बोल. तेव्हा लगेच सुप्रिया काहीतरी तिला सांकेतिक भाषेमध्ये सांगते. ते ऐकल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. तेवढ्यात नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू अगं काय झालं? हॉस्पिटलमधून फोन होता ना? ईशू हे बघ, माझ्यापासून काही लपवू नकोस. ईशू जे काही आहे ते प्लीज सांग. तेव्हा लगेच ईश्वरी रडत रडत असते. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, अगं बोल ना गं. तेव्हा ईशू बोलते, ताई हॉस्पिटलमधून फोन होता, बाबा बाबा. तेव्हा मात्र नम्रता बोलते, काय झालं ईशू, मला नीट सांगशील का? ईशू जर का तू मला सांगितलंस तर बरं होईल. प्लीज ईशू मला काय ते सांग, माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी ईशू बोलते, अगं बाबांना शुद्ध आले शुद्ध. हे ऐकताच नम्रता खूपच खुश होते आणि नम्रता बोलते, ईशू अगं बाबांना शुद्ध आली आहे ना, मग तू असं का बोलतेस? ईशू अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, खरं सांगू का, मला तर खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूप आनंद झालाय मला. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच भरून आलेलं असतं. ती तिला मिठी मारते आणि रडत असते. त्यावेळेला नम्रता बोलते, ईशू गणू बाप्पा समोर तुला सांगते, अर्णव सर पूर्णपणे निर्दोष आहेत. त्यांनी आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवून आणलाच नाही. आता बाबासुद्धा शुद्धीवर आलेत म्हटल्यावरती काय खरं आणि काय खोटं हे आपल्याला कळेलच. तेव्हा मात्र ईश्वरी नम्रताकडे बघत बसते. त्यावेळेला नम्रता बोलते, ईशू चल आपल्याला बाबांजवळ गेलं पाहिजे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी आणि नम्रता संजयला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, बाळांनो अजिबात काळजी करू नका, बाबांना आराम करायची गरज आहे, त्यांना आराम करायला सांगितलं आहे, तुम्ही फक्त भेटून या. तेव्हा लगेच नम्रता आणि ईशू मान हलवतात आणि त्यांच्या वडिलांना भेटण्यासाठी रूममध्ये गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की संजय ईश्वरी आणि नम्रताला बघून खूपच खुश होतात. त्यावेळेला ईश्वरी पुढे होते आणि ईश्वरी बोलते, बाबा बाबा तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही ठीक होणार आहे. बाबा आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा बाबा, बाकी कसलाच नाही. तेव्हा मात्र खूपच आनंद संजयला झालेला असतो. त्याच वेळेला लगेच नम्रता बोलते, बाबा तुम्हाला बरं वाटतंय? बाबा तुम्हाला जर का बरं वाटत असेल तर एका प्रश्नाचं उत्तर द्याल? बाबा तुम्ही जर का ते उत्तर दिलं तर एखाद्याचं आयुष्य वाचेल. तेव्हा लगेच संजय मान हलवतो. तेव्हा लगेच नम्रता त्यांना व्हिडिओ दाखवणार. तेवढ्यात मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, ताई अगं काय करतेस तू? बाबांना आराम करायची गरज आहे, तुला माहिती आहे ना, तरीसुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, ताई प्लीज. तेव्हा मात्र संजय इशारा करतो की दाखव काय दाखवायचं आहे ते. तेव्हा लगेच नम्रता तो व्हिडिओ तिच्या वडिलांना दाखवते. त्यावेळेला लगेच ते वडील बोलतात, हा तर माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हाचा व्हिडिओ आहे आणि खरं सांगू का ईश्वरी, मी त्या माणसाला ओळखतो, तो माणूस आपल्यातलाच आहे, आपली दिशाभूल करतोय वल. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी म्हणते, म्हणजे म्हणजे बाबा तुम्ही त्या माणसाला ओळखता तर ज्याने तुमचा ॲक्सिडेंट घडवून आणला? बाबा ज्याने कुणी तुमचा ॲक्सिडेंट घडवून आणला असेल त्याला फक्त माझ्यासमोर हजर करा, नाही ना त्याची वाट लावली तर नावाची ईश्वरी देसाई नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी संजय ईश्वरीला बोलतो, ईश्वरी काही झालं तरी राकेशजींनी हे सर्व केलंय. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते आणि ईश्वरी बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा? राकेशजी हे सर्व का करतील? बाबा अहो जरा विचार करा ना राकेशजींबद्दल बोलताना. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईश्वरी तुझा आता बाबांपेक्षाही जास्त त्या राकेशवरती विश्वास आहे. ईश्वरी तू कसं वागतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर ईश्वरी, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टींसाठी मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी बोलते, हे जर का असं असेल तर मात्र मी एकेकाची वाट लावेनच, मी मात्र शांत बसणार नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. तेव्हा मात्र ईश्वरी लगेच तावातावात राकेशच्या घरी आलेली असते, पण राकेश तिथे नसतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी तुझ्यासारख्या नराधमाला तर मी सोडणार नाही. नाही ना नराधमाला शिक्षा घडवून दिली तर नावाची ईश्वरी नाही. या ईश्वरीचं तिच्या वडिलांवरती किती प्रेम आहे हे तुम्हाला अजून माहितीच नाही. हे जेव्हा कळेल ना तेव्हा तेव्हा तुमची वाट लागेल. तेवढ्यात मात्र ईश्वरी तिथून जात असते आणि त्याच वेळेला राकेश त्याच्या घरात शिरतो.
तेव्हा मात्र ईश्वरी राकेशच्या घरात जाते आणि राकेशच्या झिंजा उपटत त्याला फरफटत बाहेर रस्त्यावर घेऊन येते. तेव्हा मात्र तिथे तिने अर्णवला सुद्धा बोलवलेली असते. ती राकेशला जोरात सर्वांसमोर टाकते. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, राकेश, अरे तुझ्यासारख्या नराधमाला तर शिक्षा झाली पाहिजे, शिक्षा. तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तू बघच तुझी कशी वाट लावतो ती. नाही ना तुला शिक्षा घडवली तर नावाचा नावाचा मी अर्णव नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर बरं झालं तुम्ही माझ्या एका फोनवरून आलात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, मी तुझ्यासाठी काही करू शकतो, तुला माहिती नाही ते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर याने माझ्या बाबाला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हे तर मला माहिती आहे ईश्वरी, आणि हेच तुला मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू माझं ऐकलंच नाहीस. ईश्वरी, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे स्टॉप कराच, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या माणसाला शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र राकेश बोलत असतो, ईश्वरी, ईश्वरीजी प्लीज असं करू नका. ईश्वरीजी, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. या अर्णवनी काहीतरी घडवून आणलं असेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, शटाप, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही अर्णव सरांबद्दल बोलताय, तुम्ही त्यांच्याबद्दल असं बोलूच शकत नाही. तुमची हिंमत कशी झाली हो? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता संजयमुळे ईश्वरीसमोर राकेशचा खरा चेहरा तर आलाय, पण खरोखर ईश्वरी राकेशला चांगलाच धडा शिकवेल का? त्याला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.